डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वाल्या ते वाल्मिकी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एखादा गुन्हेगारी जगतातील माणूस राजकारणामध्ये निवडून आला आणि तो येऊ इच्छित असेल आणि तो वाल्याचा वाल्मिकी होऊ इच्छित असेल तर त्याला काय हरकत आहे, अशा प्रकारचं प्रतिपादन राजकारण्यांकडून हमखास केलं जातं. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वाल्या ते वाल्मिकी. गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे. गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे. वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू. गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे. गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे. वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा येत नाही. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा येत नाही. त्याला राजकारणच आवडतं आणि राजकारणामधूनच वाल्याचा वाल्मिकी होतो असा सिद्धांत जणू भारतीय राजकारणामध्ये दृढ झालेला आहे. हे सांगणारं हे दुसरं कडवं. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा येत नाही. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा येत नाही. जसे काय राजकारणात आल्याशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही. जसे काय राजकारणात आल्याशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही. जसे काय राजकारणात आल्याशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा जात नाही.
वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा येत नाही, जसे काय राजकारणाशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही. जणू काही राजकारणाशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही, वाल्याचा वाल्मिकी होत नाही. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वाल्या ते वाल्मिकी. गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे, गुन्हेगारांनी व्यापलेला ज्याचा त्याचा पक्ष आहे, वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी साक्ष आहे, वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे, वाल्या ते वाल्मिकी त्यांच्या तोंडी हमखास साक्ष आहे. वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा जात नाही, वाल्मिकी व्हायला वाल्या दुसऱ्या क्षेत्रात बरा जात नाही, जसे काय राजकारणाशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही. जणू काही राजकारणाशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही, जणू काही राजकारणाशिवाय वाल्याचा वाल्मिकी होत नाही, वाल्याचा वाल्मिकी होत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वाल्या ते वाल्मिकी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.